हा.
बर. अरे, एवढे आकडे?
हा, आपल्याच अंडर येतो साहेब एरिया.
आपल्या अंडर पण असलं कसं काय चालायचं? चला बरं बघू.
काय आता ते काय होतं साहेब, कारवाई करायला गेलो की फोन बिन लावतात ते लोक याला त्याला.
अरे कारवाईचं पण आपल्या एवढं जर त्यांनी ट्रान्सफॉर्मर यूज केले, कशा कशाला वापरते ती?
काय आता घरगुती आहे, काय उद्योगधंद्यांना वापरतात.
किती तीन केबला गेल्या ते त्या बाजूला, ह्या बाजूला एक आलेली. हा, आणि कोणाचं आहे?
ते आहे आता गावातलीच लोक येते, बघत ती घर नाही का इथे?
हा.
ते बघत आहे दांडी त्याच आहे सगळं ती.
बर.
आणि ती आणवणे म्हणून एक आहे, तो पोल्ट्रीत चालवतो तिथं.
पोल्ट्रीसाठी?
हा.
लाईट किती लागत असेल त्यांना?
हा, मग सांगितलं आता काय ऐकत नाही साहेब ती लोक.
बर, चला बरं.
काय फोटो काढतोय साहेब? हो साहेब.
हा.
फोटो काढतोय.
प्रूफ तर पाहिजे ना.
प्रूफ म्हणजे आता कारवाई करायची त्यांच्यावर.
हा, मग काय सुट्टी द्यायची काय? हा, आपल्या तर असं दिवसा ढवळ्या एवढे आकड्याला टाकायचे असले तर रात्रीचं काय चालवित असते अजून?
अहो रात्री तर मोटरा बी जोडतात ते त्याला.
हा, एखादा जिनिंग चालवीन याच्यावर किती लाईट लागती? आणि ती कमून आपले खटके जवळ ते सारखे पोलं काय त्रास करतात मग?
काय नाही.
काय काय बघायचं? वरून मला दबाव येतो सगळा.
मग आता काय त्यांच्या इथं जायला लागेल मग.
कुठं घरी त्यांचं?
आहे का इथंच आहे?
चला बरं.
चला.
काय असेल ते होईल. दंड टाकायचा त्यांच्यावर. आणि तुम्ही काय लक्ष देता मग?
अहो लक्ष द्यायचं नाही.
डायरेक्ट बोलायचं त्यांना.
अहो ते फोन लावतात, ह्याला फोन लाव त्याला फोन लाव, ओळखी
लावी नाही तिकडे आमदाराला लावू, नाही खासदाराला लावू. आपलं काम आहे ना त्यांना दंड टाकायचं. हा, एकदा दंड भरला ना मग बघू काय असेल ती. कोणाचं घरी? कोणी आहे घरी? बघत बघतच ना?
हा.
बघत बाय. हा, या बाहेर चला. ते आकडे कोणाचे तेवढे?
आमचं काय झालं?
ते पोल्ट्री ते काय आहे परमिशन तुमच्याकडे?
नाही की राव खाता.
आकडे कसं काय टाकले तुम्ही? हा,
त्यांना माहित होतं का आपलं आता?
त्यांना दंड टाका. चला, 40,000 दंड. एक काम करा तुम्ही 40,000 दंड भरा.
बरं, एक मिनिट, एक मिनिट दादा, विषय मला माहित ना तुम्ही साहेब आहेत म्हणून. ऐक, खुर्च्या घेऊन ये बाहेर पटके ते आणि लवकर खुर्च्या.
आम्हाला बसायचंच नाही.
अहो, थांबा ना राव, चहा पाणी होईल नंतर विषय बघू. काय टेन्शन घेता तुम्ही?
आम्ही बोललो चहा पाण्याचा, आम्हाला पाहुणचार वगैरे काहीच नको.
अहो साहेब आता म्हणते तर 5 मिनिटं बसा तरी तुम्ही.
हा, बसा बसा.
बसा बसा.
काय माणूस काम करीत राहता. बस तुम्ही बसा. ए, चहा करा बरं का. हा, साखर जास्त झाला पाहिजे, म्हणजे गोड चहा गेला पाहिजे. हा.
एक काम करा, आम्ही बसायला आलेलो नाही, तुम्ही पैसे भरा तेवढे लगेच लगेच.
कशाला ही करता, थांबा की. का कोंबडी कापू डायरेक्ट आपलं हायच की आता इथं. हा, कोंबड्याचं कुकुट पाहिलं नाही, कोंबडी कापतो, चांगलं सुक्क करून देतो तुम्हाला. काय टेन्शन, जेवण करून जाता येईल की.
आम्ही तुम्हाला विचारलं का?
हा.
साहेब, कशाला तुम्ही साहेब सांगा की राव तुम्ही साहेब काहीतरी, तुम्हाला माहित नाही का? माझ्या बायकोच्या मटणाची चव बिव काय?
अहो, आम्हाला पुढे जायचंय. तुम्ही एक काम करा, तुम्ही सरळ सरळ नाही माझ्या बरं आता चला. काय असेल दंड भरा तुमचा आणि मिट्ट घ्या.
साहेब, दंड बिंड समज भरता येईल हो. तुम्ही अगोदर तर होऊ द्या ना नियोजन. सांगा राव तुम्ही थोडंफार साहेबांना समजून जरा काहीतरी.
अहो साहेब, तुम्ही आहे ना यांच्या हातच्या मटणाची चव बघा एकदा, लय जोरात बनवतात वहिनी साहेब. किती जण टाकू म्हणले?
40,000.
40 होय. अहो ते तुमचा मेहुणा नाही, एकाच कॉलेजला होते बरं का. हा हा.
हा का?
ओळखते तुमची मौन ह्यांनी मला ओळख करून दिली, पण नेमकं ते तुमचं मेवणाचं म्हणून मला तरी काय माहिती आता.
या कोण तुमचे मिसेस का?
हा.
हो मिसेस. बघा ना तेवढं.
अहो तुम्ही थांबलाय काय? तुम्ही बोला साहेबांशी. चला, मी इकडे पावती तयार करतो तोवर.
साहेब.
हा घ्या, न्या. तुमचं नाव काय आहे?
सोमनाथ बघ.
हल्ल्या सोमनाथ भगत, 40,000 रुपये करा.
कशाला एवढं हे करतात, कशाला वाढतं पाय घेतात? हा, काय नाही, बघू त्याचं नंतर आपण. 40 काय भरता बिवून टाका.
साहेब तुम्हाला सांगतो.
तू जेवणच करते ना अगोदर? हा, जा, जा.
होय सोमनाथराव, आपलं ते गेल्या महिन्यात चोरी झाली, ती सापडली का हो माणसं? पोल्ट्रीतनं कोंबड्या चोरून नेल त्यांच्या, अख्खी पोल्ट्री मोकळी केली ती.
अहो आम्ही इथून, अहो आमचं जवळ 2.5 ते 3 लाख रुपये नुकसान झाले आणि तिथं नुकसान तर होऊ दे राव, पण ती ही माहित नाही आम्ही ज्यांच्याकडून कोंबड्याचे पिलं आणतो नाही का, ते खाद्य देते, ते करतात.
मग नुकसान झालं का तुमचं? हा. हा.
अहो त्यांनी आमच्याकडून ते बी बिल घेतलं, आम्हाला तुम्ही कोंबड्या माघार नाही दिल्या म्हणून.
तुमचं झालं खरं, पण माझ्या डोळ्या देखत मला असं नाही आवडत होती. बघा, ही आले आले हिटर दिसलं त्यांचं. ते 2000 वॅटचं तरी असेल, चिगडी दिसती. हा, ही गिरण तुमचीच आहे ना?
हा.
हा, मग ही सगळं जर माझ्या डोळ्या देखत भरलं, तुमच्या बिलाच्या पावत्या नाही, काय नाही दाखवलेल्या. मी चेक केलं तर काहीच नाही सापडलं. काय यांचं
नालायक माणसं आहेत ही, दंड टाकाय
यांच्यामुळे
तू एक कर, तू जेवणाचं बघ अगोदर, झपट पटक्यात जाऊन तर बघ जेवणाचं अगोदर.
परिस्थिती
अहो पण आमचं बाहेर जायचं नियोजन आहे.
बरं, साहेब म्हणला काय हा.
घेत्यात. अहो, साहेब म्हणजे वाघ आहे वाघ. तुम्ही आणा तर खरं, विचारता काय नुसते? हा.
की काय?
कोण ब्रँड तर सांगा, ब्रँड एखादा म्हणजे.
कुठलाही चालतोय साहेबांना काय. <laughs> होय साहेब.
बरं ठीक आहे.
तुम्ही मला इथे येऊन मस्क, अहो नाही हो आवडत माया समोर.
साहेब साहेब प्रेम आहे साहेब, प्रेमाला ना करू नका. दंड काय दंड, 40,000 आता देते ती. दंडाचं काय घेऊन बसला?
अहो ऐका की, मटण करायचं का चिकन करायचंय?
आपले चिकन बी फ्राय करू आणि मटन आणतो डायरेक्ट.
बरं जा ना की मग लवकर.
काय टेन्शन नाही घेऊ. तू तर कांदा बिंदा चिरतो वर.
बरं तोपर्यंत मी तयारी करते बाकी.
हा, समजा बाकीचे मसाला बिसाला करून ठेवतो वर.
हा हा.
हा, टेन्शन नका घेऊ साहेब, तुमची बी सोय करता येईल, जेवणाची बी सोय. तुम्ही टेन्शन कोणत्या गोष्टीच करू नका.
अहो हे डोळ्या देखत नाही बघू वाटत हो.
टेन्शन ना घेऊ राव तुम्ही.
साहेब एक काम करा, 20,000 दंड टाकू आपण, 20,000.
एवढं असतंय तर कशालाही करतात.
ते शिजलाय का बघा तुम्ही, आणाय बिनायचं बघा काहीतरी.
अहो आम्हाला खर्च लागतो आमचा येणं जाणं.
हा ती करतो करतो. बरं ऐका ऐका ऐका. हा.
ऐका ना, तो काहीच नका आणू, आम्हाला खर्च लागतो आम्हाला.
अहो थांबा राव तुम्ही. वाटलंच आपल्या घरात टीव्ही तर वाटलं 5-10 मिनिटं बघा, मी असं गेलो ना असं घेऊन आलो.
बघितलं साहेब, बघितलं?
हा.
अहो माणूस की तरी बघा नाही त्याची 10,000 दंड करून टाका. असला असतंय कुठं?
अहो, आपल्या खर्चाला आपलं किती लांब आलोय, कुठून आलोय?
अहो
हा.
अहो मग त्याला काय होतं साहेब, 10,000 आपलं काय जड आहे का सोमनाथराव? देऊन टाका हो माणसानी. हा,
अहो 1 किलो काय, मी 2 किलो आणतो ना तुम्हाला डायरेक्ट. जाऊ द्या, तुमचं काय असेल ते असेल, तुम्ही चला आतमध्ये बसा. ए खारं शेंगदाणा करे माणसे, चल लवकर.
अरे शेंगदाणा, अरे काजू आण मसाल्यातलं साहेबांना.
ए काजू जरा डबा घेऊन काजू आण, काजून बदाम दोन्ही आणून ठेवली जाऊ.
साहेब आलाय का वॉचमॅन आहे? हा
हा
हा,
बर बर.
काय राव.
5,000 करू साहेब दंड, 10,000 असतो कुठं, गरीब माणसं आहे तीन.
खारं शेंगदाणा मीठ टाकून आण जास्त,
हा
बर.
आणि ते मनुक्याचा डबा आहे तो बी घेऊन ये.
बरं, किती वेळ लागेल?
हा हा.
अर्ध्या तासात तुमचं क्लिअर ओके.
बरं उरका, चला.
चला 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 चला, तुम्हाला टीव्ही बीव्ही लावून देतो, तो टीव्ही बघा नाही तर काहीतरी करा.
या या बस. तुम्ही आम्ही राहतो, आम्हाला मोबाईल आहे तर तुम्ही आपलं घेऊन या.
हा लगेच लगेच जातो.
अहो चिप्स तळायचे का?
2000 करा, तुमचं बी वर विचार करून बघ,
2,000त? अरे साहेब आहे का वॉचमॅन आहे त्यो?
तुमचं हजारी करतो.
बर बर जा.
हा तेवढं ऍडजस्ट करा बरं. उरकून ठेव बरं का तेवढं, आणि ते काजू बदाम समजे दिनून खायला त्यांना. हो आलोच मी लगेच घेऊन.
वय. हा.
साहेब बरं कसं झालं जेवण मग आता?
हायला.
हा
मला तुम्हाला सांगतो कुठे आहेत?
टावेल हात पुस, हात
एक नंबर जेवण.
हात तर पुसून घ्या.
अरे साहेब देव माणूस आहे बरं का. इकडे इकडे अरे असे पाहुणचार करणारे माणसं तुम्ही त्यांना दंड टाकला.
जाऊ द्या
अहो आता आपल्याला कुठं जायचंय?
कुठं जायचं आता? निघायचं घरी माघारी.
झोप यायला लागली मला.
झोप यायला लागली, तुम्ही गाडी मागे बसून झोपा आता.
का सोडवा यावं लागेल तुम्हाला निमेपर्यंत.
पण काय चव आहे राव तुमच्या हाताला.
ठीक आहे आता असू द्या असू द्या असू द्या, चव राहू द्या आता चव परत मी परत नंतर काय गरज पडली तर काय टेन्शन नाही, मी आहे.
असू दे असू दे असू दे असू दे.
कोणाची तरी नाही गेला, हक्काचा माणूस समजायचा आणि ये जेवायला. हो
हा ते दंडबिडे सुरू जा.
हा
हा हो.
अहो आकडे यांच्यासाठीच आहे.
हा
ऐका ना राव तुम्ही.
बघू नंतर जाऊ आता.
तुम्ही नाही नाही, तुम्ही टाकी नका, सगळं करा, पण कोणच्या तरी अशा आडोशाला करा सगळं ती.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालेल.
आणि उघडे केलं तरी साहेब आहेत, काळजी करायचं नाही.
ती उघडू.
हा
अहो
म्हणून तो विश्वास आहे राव.
अहो तसं नाही, माय बघवत नाही हो ते.
बघवत नाही म्हणजे त्याला काय तुमच्या घर नाही आकडे चाललेत का साहेब?
अहो पण ते आडोशाला केलं तर माझ्या मी प्रामाणिक माणूस आहे हो.
अहो
हा?
प्रामाणिक माणूस
की आठवड्याने येत जात जा घरी, मग मी दररोज मटण करून देत जाईन.
अहो तुम्ही इतकी भारी चव दिली.
आणि साहेब प्रामाणिक माणूस काय घेऊ? 2,000 काढ इकडे, काय दंड बीड भरीत बसतो. काढ काढ, माग पुढे नाही बघायचं.
अहो, लागते तर आम्हाला पेट्रोल पाणी खर्च पाणी.
देतोय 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 म्हणले, शब्द आहे आपला.
हा आणि मग पैशाला काय कमी समजलं का तुम्ही? अहो कोंबड्या चोरून गेलते तर गेलते, काय फरक नाही. हे बघा, हा काय काळजी करायची नाही साहेब, हाय बाय खिशात जातन देतो तुम्हाला.
बर चला.
हा
हा चांगलं राहा तुम्ही.
चालतंय, बस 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 चालतंय. या साहेब तुम्ही बघा.
आणि तुम्ही
हे आलो की यांना निरोप घ्यायला नको का, आपली माणसं येतील. हा सोमनाथ राव, काय चव आहे रो.
बस की.
वहिनी, येतो.
बस की आता का परवा इकडे पळतो का हा?
हसली कसली माणसं, इतके पिते ते अशी करते.
अरे बाय, ती करू दे तसं काही करू दे. 40,000 भराय सोपं नाही. 40,000चं 3,000 खपलं या. माझी मला माहिती कसं खपलंय ती.
आणि अशी माणसं घरात आणि मला लावा करायला मटन बटन.
नाही. अगं आई.
पुढच्या वेळेस आले ना तुम्हीच करायचं, मी नाही करणार.
अगं आई, मला तू सांग, 40,000 भरायचं सोपं आहे का जेलमध्ये जायचं सोपं आहे? आपण आकड टाकतो या, चोरून लाईट आहे आपली. कशाची दारू तवा? मी गायचा गोमतार धरून आणलो त्याच्यात. हा, मग कधी काय एवढं फुकट दारू पाजाय माझं लय होता हा.
एवढं डुलले काय?
हा मग अरे मी कधी कुणाला दारू पाहिजे का? जेवायचं ठीक आहे, जेवायला मी खरं खरं चाललो, पण दारू नाही बरं काय खरंच. चल जाऊन देता. ए, मला पण वाट जेवायला जाऊन दे.
उरलेले घेशील बरं का ना.
अगं आई, तुला दारू नाही ती, तुला मी सांगितलं खरं. चल जाऊ दे.